पल्लवी बोराडे. बा, काय करता आपण? उखा काय करता विचारले मी. उखाणा. Thank you thank you thank you. अगोदर हसून घ्या, आपला कार्यक्रमच हसण्याचा आहे. कारण सुशांत मध्ये माझा कार्यक्रम चालू होता आणि मी वहिनीला म्हटलं, ज्या वहिनी हटके उखाणा घेतील त्यांना आपण पाचशे रुपयाचं बक्षीस देऊया. त्या ठिकाणच्या वहिनीने उखाणा कसा घेतला? वहिनी म्हणतात, सोन्याच्या पोटाला चांदीचं बक्कल, सोन्याच्या पोटाला चांदीचं बक्कल आणि माझ्या बाबुरावाच्या डोक्यावरती आहे बघा टक्कल. अशा पण वहिनी भारी उखाणे घेत असतात. काय करता?
घरीच असते.
घरीच असते, खाऊन पिऊन टून दाका मागे. Thank you thank you. घ्या उखाणा.
राम गेले वनवासाला, सीता करती नवस, निवृत्तीरावाचं नाव घेते, अंशच्या वाढदिवसाचा दिवस.
Thank you. जोरदार टाळी. सुंदरसा उखाणा घेतलेला आहे वहिनीनी. अंशच्या वाढदिवसाचा हा सुंदरसा उल्लेख वहिनीने या ठिकाणी केलेला आहे. आपलं नाव? युट्यूबला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा. आपलं नाव?
मनीषा गायकवाड.
मनीषा गायकवाड.
गायकवाड.
वा, उखाणा घेताय की गाणं गाताय?
उखाणा घेते.
घ्या.
मातेने दिला जन्म, पित्याने केले पालन, संतोषरावांचे नाव घेते गायकवाडांची सून.
बर, कशात काय फटक्यात नाही हे जुळलं काय? हा, डबल घ्या अजून एकदा.
मातेने दिला जन्म, पित्याने केले पालन, सं संतोषरावांचे नाव घेते गायकवाडांची सून.
हा हा हा. कोण होईल करवाली यांची? आजी होत आहे. आजी आजी शिकवा यांना एकदा, कसं असतंय ते. हा, आजी शिकवत. या आजी वर या, लाजू नका, या वर या वर या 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 या. तुम्ही करवली होत आहे काय? तयार म्हणलं तयार. ठीक आहे, या सगळ्या पुढे या आता, कारण सगळ्यांना काय मी आऊट देऊ शकत नाही. या समोर. ओके, हा इंग्लिशचा परिणाम आहे. रेडी म्हणलं की कळतं, तयार म्हणलं की पटकन कळत नाही. ओके, रेडी मग वाट केलं. Thank you thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. वहिनी बाय, बसून घ्या. ओके, इथं पोट नाही भरलं पण तिथं पोट भरणार आहे नंतर. ओके, जरा जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. आता बघूया किती झाले आहे. खाती. आपलं नाव?
रुपाली गायकवाड.
रुपाली गायकवाड.
गायकवाड.
बर, काय करता आपण?
घरीच असते.
घरीच असताय. बर, काय आवडेल तुम्हाला आता, उखाणा घ्यायला की गाणं गायला? उखाणा घ्या.
नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात साऱ्या जणी.
हा,
नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात साऱ्या जणी.
रावांचं नाव घ्यायला उखाणा तरी सुचवा कोणी.
हा, यांचं बरं काही घ्या घ्या म्हणताय नुसतंच तुम्ही, मग उखाणा सुचवा की तुम्हीच. वहिनीचं भारी आहे. Thank you, thank you पाहिजे सगळ्यांसाठी. आणि यानंतर पुरुषांचा एक राऊंड घेणार आहे आपण. ओके, ज्या ज्या पुरुषांना खेळायचं आहे त्यांनी स्टेजवर यायचं. ओके, रेडी? एक, तीन, दोन, तीन, दोन, तीन, एक, तीन, दोन, एक. जोरदार टाळी झाली पाहिजे आरती बहिणीसाठी. Thank you. ते तयार झाल्या. आता उखाणा नाही नाही कमेंट करत नाही, लाईक शेअर करतो.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्र, सावेरावांचं नाव घेते गायकवाड.
हा, गुड, Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. खूप सुंदर उखाणा आहे.
पैशाची लाईट, मला नवराच नाही.
आया, उभा राहा, उभा राहा, मी तुला उखाणा शिकवतो. तुझं नाव? पूर्वा. आता म्हणायचा, शेतात पेरला गहू,
शेतात पेरला गहू,
शेतात पेरला गहू,
शेतात पेरला गहू,
माझं लग्नच नाही झालं,
माझं लग्नच झा- झालं नाही.
कोणत्या मुडद्याचं नाव घेऊ? कोणत्या मुडद्याचं नाव घेऊ?
कोणत्या मुलग्याचं नाव घेऊ?
हा, जोरदार टाळी झाली पाहिजे पूर्वासाठी. Thank you.